सांगलीतील कळंबी इथं एका पेट्रोल पंपाजवळ थांबलेल्या हैदराबाद येथील प्रवासी वाहनावर दरोडा टाकण्यात आला. या दरोड्यामध्ये प्रवाशांचे तीन तोळे सोन्याचे दागिने आणि पंधरा हजाराची रोकड असा एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून दरोडेखोरांनी पोबारा केला आहे.
हैदराबाद येथील चंद्रकांत बाविकाडी हे कुटुंबासमवेत MAHARASHTRA देवदर्शनासाठी आले होते. सोलापूर जिल्ह्यातील तुळजाभवानी आणि पंढरपूर येथील विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर ते कोल्हापूर या ठिकाणी अंबाबाईच्या दर्शनासाठी निघाले, परंतु मध्यरात्रीच्या सुमारास ते सांगली जिल्ह्यातील कळंबी या गावात पोहोचले. त्यामुळे कळंबी गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंपाचा आसरा घेत सर्वजण गाडीमध्येच झोपी गेले. यानंतर आठ ते दहा जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने बाविकाडी यांच्या कुटुंबाला गाठत सर्वांना चाकूचा धाक दाखवत महिलेच्या गळ्यातील तीन तोळे सोन्याचे दागिने चोरून घेतले असून पंधरा हजार रुपयांची रोकड काढून घेतली आहे. यावेळी दरोडेखोरांना विरोध करताना बाविकाडी आणि त्यांच्या पत्नीवर दरोडेखोरांनी चाकूने हल्ला केला. यामध्ये ते जखमी झाले असून दरोडेखोरांच्या शोधासाठी सांगली स्थानिक गुन्हे शाखा आणि मिरज ग्रामीण पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत.
आज अ, पहाटे एक वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी अ, काही प्रवासी थांबलेले होते, जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर, पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते. तिथे जात असताना अ, रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी अ, कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आसऱ्यासाठी निवडली. तिथे आपल्या गाडीमध्येच झोप झोपलेले असताना साधारण एक सव्वा एक वाजेच्या आसपास सात ते आठ इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक चार तोळे सोने आणि पंधरा हजार रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने अ, घेतलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असता आम्ही तीनशे पंच्याण्णव कलमाखाली दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच अ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत.
N T V news Marathi, Sangli.